साताऱ्यातील जिल्हा परिषदेसमोरील एका हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे युवकाचा मृत्यू झाला असल्याचा आरोप नातेवाईकांनी करून सदर डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी करत नातेवाईक सकाळी 8 वाजल्यापासून या हॉस्पिटलसमोर बसून होते. याबाबत निधन झालेल्या युवकाच्या नातेवाईकांनी सांगितले की डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये पेशंट आल्यानंतर उशिरा ट्रीटमेंट केली, त्यामुळे युवकाचा जीव गेला. त्यामुळे संबंधित डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. यावेळी हॉस्पिटलसमोर संबंधित युवकाच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या संदर्भात संबंधित डॉक्टरांशी बोलताना वाद निर्माण झाला असता पोलिसांनी मध्यस्थी करून दोघांच्याही तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये द्याव्यात अशी सूचना केली. दरम्यान जोपर्यंत युवकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका युवकाच्या नातेवाईकांनी घेतली आहे. त्यामुळे हॉस्पिटल परिसरामध्ये एकच गोंधळ निर्माण झाला होता.
अक्षय पवार, माझा भाऊ होता अक्षय नलवडे. त्याला गुरुवारी रात्री खेळत होतो म्हणून जरा छातीत दुखत होतं. रात्री 11च्या दरम्यान आम्ही त्याला साई अमृत हॉस्पिटलला नेलं. साई अमृत हॉस्पिटलला त्याची ट्रीटमेंट झाली थोडीफार, त्याला इंजेक्शन वगैरे दिलं. मग तिथून आम्हाला थोडं त्यांचं भीती दाखवत होते म्हणून इन्सिक्युरिटी वाटत होती, म्हणून आम्ही पहिल्यांदा इथं दोघंजणं पाठवली, इथं आणू देत का म्हणून त्याला. तर ह्यांचे ॲम्ब्युलन्स घेऊन यांचा डॉक्टर घेऊन तिथं त्याला तिथनं इकडं आणला. मग इथनं इकडं आणल्यावर यांनी रिपोर्ट काढले सकाळी, एन्जिओग्राफी यांनी वगैरे केली. एन्जिओग्राफी केल्यानंतर शुक्रवारी सकाळी रिपोर्ट सगळे नॉर्मल आले होते. रिपोर्ट नॉर्मल आल्यावर डॉक्टर म्हटले की एक दिवस ICUत आणि 2 दिवस जनरलमध्ये आपण ठेवूया. तर एक दिवस त्याला ICUमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सेमी ICUमध्ये ठेवला. तर सेमी ICUमध्ये त्याला त्रास होत होता, तो मायक्रो युनिटचा तो आवाजामुळे त्याला त्रास होता, त्यामुळे त्याला तिथून जनरलमध्ये बाहेर काढला. तर डॉक्टर म्हटले तुमच्या जबाबदारी त्याला जनरलमध्ये आपण ठेवूया. तर ठीक आहे म्हटलं. डॉक्टर म्हटले त्याच्यापाशी तुम्ही 24 तास बसणं गरजेचं आहे. चालतंय म्हटलं, आम्ही बसतो तिथं, त्याला जर काही त्रास झाला तर सांगतो म्हटलं. तर ठीक आहे म्हटलं, तसं त्याला त्रास काय झाला तर सांगा. मग तिथं आम्ही बसलो, त्याला काही त्रास नाही. डॉक्टरांना म्हटलं त्रास नाही, रिपोर्ट नॉर्मल म्हटलं. आम्ही त्यांना म्हटलं डिस्चार्ज तुम्ही देणार आहे का? तर डॉक्टर म्हटले ठीक आहे, उद्या डिस्चार्ज देऊया. म्हणजे रविवारी म्हटले डॉक्टर 2:30चं इंजेक्शन देऊन आपण त्याला डिस्चार्ज देऊया. मग 2:30 वाजता त्याला इंजेक्शन दिलं. 4 वाजता 4 साडेचारच्या दरम्यान घरी नेलं. घरी नेल्यानंतर संध्याकाळी त्यांनी ज्या मेडिसिन लिहून दिल्या होत्या त्या मेडिसिन आम्ही मेडिकलमधनं घेतल्या आणि वरून इथं दाखवायला आलो आम्ही दवाखान्यात. दवाखान्यात दाखवल्या आणि त्या म्हटले ओके म्हणून त्या आम्ही गोळ्या त्याला चालू केल्या. मग रविवारपासून आता तिसरा चौथा दिवस गुरुवारी सकाळी त्याला छातीत दुखत होतं म्हणून त्याला आम्ही दवाखान्यात आणला. तर दवाखान्यात आणल्यावर इथं त्यांनी प्रोसिजर काय लवकर घेतली नाही. इथून आत न्यायलाच त्याला 5 मिनटं लावली. इथं डॉक्टर नव्हतं ना कोण नव्हतं, कोणतरी नर्स होत्या काय, त्यांनी म्हणजे दक्षता काही नीट घेतली नाही आणि त्यांच्या त्या हलगर्जीपणामुळं आमचा.
याच्याखाली जे डॉक्टर होते, कुठले डॉक्टर आहेत जे ट्रीटमेंट करत होते त्यांचं नाव?
भूषण पाटील डॉक्टर होते. भूषण पाटील डॉक्टरांचा आम्ही 8 वाजता वाट बघत होतो. 8 वाजल्यापासून ते 11:30 वाजता आत्ता आलेत आणि वरून त्यांच्या हलगर्जीपणामुळे ते आता अंग काढून घ्यायला लागलेत. माझे काही चुकीचं नाही, हे नाही, ते नाही. इथं येऊन त्याला जर उपचार जरी वेळेवर दिला असता तरी त्याला काही झालं नसतं. इथं आलो आणि उपचार पण त्याला वेळेवर दिलं नाही, त्यामुळं त्याची अशी अवस्था झालेली आहे आता.
ह्या पुढचा तुमचा स्टँड काय राहणार?
त्याला जोपर्यंत इथं न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. मग आम्हाला कोणत्या पण टोकाला जावं लागेल, काही पण आम्ही करायला तयार आहे आता.
तुमचं नाव सांगा.
अक्षय पवार.